नमस्कार मंडळी, Indorikar महाराज यांनी आपल्या मुलीचा साखरपुडा केला आणि त्या मुद्द्यावरून महाराष्ट्रानं त्यांना ट्रोल केलं. या महाराष्ट्रामध्ये Indorikar महाराज यांच्या या कृतीचं कौतुक करणारे काही लोक आहेत, तर त्याहीपेक्षा जास्त लोक हे त्यांची निंदा करणारे आहेत. किमान सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी हे चित्र दिसतंय. या निमित्तानं एक मुद्दा मला मांडावा असं वाटतोय की आपण आपली जी विचारसरणी आहे ती कुण्या मार्गाने चालली आहे. आज समाज ज्या दिशेनं जातोय, समाजाला दिशा देणारे जे लोक आहेत याच लोकांना टार्गेट करायचं असं आपण ठरवलंय का? अगदी मागल्या काळामध्ये प्रेमानंद महाराज यांनी असेल किंवा मग अनिरुद्धाचार्य यांनी असतील सांगितलं, किंवा मुलींच्या बाबतीमध्ये किंवा मग लिव्ह इन रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये त्यांनी आपलं काही मत मांडलं, त्याही वेळा लोकांनी स्वातंत्र्याच्या नावाखाली अनेक गोष्टी त्यांना ऐकवल्या. जेव्हा मी माझ्या मुलीची गोष्ट करतो त्यावेळेला मला असं वाटतं की माझ्या मुलीनं पूर्ण पेहरावात राहावं, संस्कारात राहावं. परंतु माझ्या नजरेला जे इतर स्त्रिया आहेत, इतरांच्या मुली आहेत, त्या उघड्या नाड्या दिसाव्यात. तर अशी नीतिमत्ता मी ठेवत असेल तर ही नीतिमत्ता योग्य आहे का? आणि मग संस्कार काय असतात, कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, समाजाला एक योग्य दिशा देण्यासाठी जे लोक काम करतायत त्यांच्या वर्तनाबाबतीमध्ये ते चुकतात कुठे याचं मूल्यमापन करून लगेच त्याला ट्रोल करायचं. जर Indorikar महाराज यांनी सांगितलं असेल की तुम्ही कमी खर्चामध्ये लग्न करा, तर ते तुमच्या अहितासाठी सांगितलेलं नाहीये. असे कित्येक पालक आपण पाहिलेले आहेत की मुलींचे लग्न केले, ते कर्जबाजारी झाले आहे, ते जमिनी विकाव्या लागल्या तरी कर्ज फिटलं नाही. ही शोकांतिका आहे आपल्या समाजाची. हा तोच समाज आहे, म्हणजे नवरदेव ज्या समाजामधला आहे त्या समाजामधली नवरी पण आहे ना. नवरी मुलीच्या वडिलाला लाखो रुपयाचं कर्ज घ्यावं लागतं, तो कर्जबाजारी बनतो. आणि तो बनतो कुणामुळे? याच समाजामधील नवरदेवाच्या कुटुंबामुळे. म्हणजे एकाच घरामध्ये ज्या वेळेला आपण मुलीचं लग्न करतो त्यावेळेला कर्जबाजारी होतो, मुलाचं लग्न करतो त्यावेळेला हुंडे वगैरे घेतो. आज ती थोडी सिच्युएशन बदलली आहे, मान्य, परंतु समाजाला मग ह्या गोष्टी चुकत आहेत, यात सुधारणा व्हायला पाहिजे, समाजाला असं वागलं पाहिजे, असं काही मार्गदर्शन जे करणारे लोक आहेत त्याच लोकांना जर आपण ट्रोल करायला लागलो तर तुम्हा आम्हाला दिशा द्यायची कोण? Indorikar महाराज यांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या मध्ये त्यांनी जे सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे काय केले ते पहा, इतर लोकांपेक्षा वेगळं आहे. एक नावीन्य त्यांचा जपलेला, खर्च झाला मान्य, लाखो रुपये त्यांची कमाई आहे. आज कित्येक अनाथाला ते पोचतायत, सांभाळतायत, पोचतायत म्हणण्यापेक्षा सांभाळतायत, शिक्षण करतायत. शेतकऱ्यांसाठी अनेक म्हणजे लाखो रुपयाचा त्यांनी निधी दिलेला आहे. म्हणजे समाजातून पैसा घेऊन या कीर्तनाच्या माध्यमातून तो पैसा समाजावरती ते लाखो खर्च करतायत. लाखो रुपये जर तुमच्या आमच्या लेकरासाठी ते खर्चत असतील तर स्वतःच्या लेकरासाठी काही लाख रुपये ते खर्चू शकत नाहीत. आणि ते तसं करणार असतील आणि त्यांना तुम्ही ट्रोल करणार असाल तर मी म्हणतो की महाराष्ट्राच्या ह्या जे काही लोक आहेत, हे बुद्धिजीवी लोक आहेत ना, ह्यांच्या ह्या मानसिक दिवाळखोरीचं मला चिंता वाटते. योग्य नाही हे. आणि जर तुम्हाला ट्रोलच करायचे किंवा मग एखादी व्यक्ती बोलल्याच्या नंतर तशी वागली पाहिजे असंच तुम्हाला म्हणायचं असेल तर आपण त्या महाराष्ट्रामध्ये राहतो ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय होऊन गेलेत. छत्रपती शिवराय हे राजे होते. आज जसं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे आपला राजा आहे, हे देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे आपले राजे आहेत, तसं ज्यावेळेला राजेशाही होती त्या काळामध्ये छत्रपती शिवराय आपले राजे होते. त्या शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. एक राजा म्हणून प्रजेबाबतीमध्ये कसं राहायचं असतंय ज्या राजाने शिकवलं त्याच राजाच्या राज्यामध्ये आज काय परिस्थिती आहे? कधी आपण कल्पना केली होती काँग्रेस आणि शिवसेना एका जागी येईल? कधी आपण कल्पना केली होती भाजप आणि राष्ट्रवादी एका जागी येईल म्हणून? झाल्या ना गोष्टी. आपण एका विशिष्ट व्यक्तीला म्हणून मतदान करतो, विशिष्ट पक्ष म्हणून मतदान करतो आणि निवडून आल्याच्या नंतर ते लोक लागलीच दुसरीकडे उडी मारतात. त्या लोकांना कधी आपण ट्रोल केलं नाही. त्यांच्यासाठी कधी आपण रस्त्यावर उतरून खऱ्या अर्थानं जिथं गरज आहे त्या ठिकाणी आपण सायलेंट होतो. आणि उगीच ट्रोल करणे म्हणजे काय असतंय? उगी हातामध्ये मोबाईल असतोय, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, काहीतरी आहे, आल्या पोस्ट वाचायचं, आपलं काहीतरी मत मांडायचं, पण त्या मताचे किती दूरगामी परिणाम होणार आहेत ह्याचा विचार नाही करायचा. अशा समाजाला फायदेशीर ठरू शकतील, ज्यांनी समाजहित करतायत अशा लोकांना ट्रोल करण्यापेक्षा त्यांच्या पाठीशी उभे राहा, त्यांचं कौतुक करा. मान्य, स्वयंपूर्ण कोणीच असत नाही. Indorikar महाराज सुद्धा काही प्रभू रामाचा अवतार नाही आहेत. Indorikar महाराज काही प्रभू श्रीकृष्णाचा अवतार नाही आहेत. ते माणूसच आहेत तुमच्यासारखे. त्यांच्याकडून चुका होऊ शकतात. त्यांनी स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये एक कौतुकाचा भाग म्हणून बायको आहेत, त्यांनी जे आहे स्वतः आहेत, मुलीच्या काही इच्छा आकांक्षा आहेत, पण ह्यांच्या काही जरी असल्या तरी मुलाकडील काही लोकांच्या काही इच्छा वगैरे असतात. काय त्याच्यावर टिप्पण्या होत आहेत? अरे कौतुक करा. मुलीच्या साखरपुड्यामध्ये, मुलीच्या, मुलगा नाही येतो, मुलीच्या साखरपुड्यावरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च त्यांनी केला, मुलीचं कौतुक केलं. या गोष्टीचं कौतुक कोणी करणार नाही. मग एखादा व्हिडिओ पडला की ती वाचायचं, त्याच्या कमेंट भल्याबद्दल करायच्या, निगेटिव्ह कमेंट करायच्या, कोणतं मग आमच्यासारखे हिंदशाने उठणार 100 5 50 100 काहीतरी, आणि मग प्रत्येकजण आपापल्या मतं मांडायचे, हे असं ते तसं मांडायला हरकत नाही, परंतु योग्य दिशेनं जर मतं मांडले. मला एकानं कमेंट केली की तुम्हाला हे जे काही वैचारिक मतभेद आहेत ते तुम्हाला कळणार नाहीत.
आता हा वैचारिक मतभेदाचा भाग आहे हा. म्हणजे Indorikar महाराज यांच्या बाबतीमध्ये काही लोकांचे वैचारिक मतभेद असतील, ते वैयक्तिक लेवलला असू द्या ना. Indorikar महाराज काही लोकांना आवडत पण नसतील, ते वैयक्तिक लेवलला ठेवा ना, त्याला सार्वजनिक का करताय? ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये काही चांगले दिवस त्यांची कीर्तन ऐकल्यामुळे येत असतील त्या लोकांना त्यापासून वंचित करण्याचं काम का करताय तुम्ही? मी प्रश्न फक्त Indorikar महाराजांपुरता मांडत नाही, ह्या निमित्तानं हा विषय मांडण्याचा प्रयत्न करतो की असे जे कोणी कीर्तनकार असतील, प्रबोधनकार असतील, अगदी मागल्या काळामध्ये बच्चू कडू यांनी शेतकऱ्याचं आंदोलन उभं केलं, ते मुंबईला गेले, त्यावरती मी व्हिडिओ बनवलेला नाही कारण ते मला पटलं नाही. ते मुंबईला गेले, काही ते खाल्ले पिले, हे होतो काही ते निघाला विषय. परंतु जर प्रत्येक व्यक्तिगत तुम्ही संशयानं पाहणार असाल तर तुमच्यासाठी झटायचं कोण? मग झटणाऱ्या लोकांच्या पाठीमागं राहता आलं पाहिजे. आणि विनाकारण जर कोणी त्याच्यावर टीका टिप्पणी करत असेल तर त्यामध्ये सहभागी व्हायचं का नाही व्हायचं याचा सुद्धा विचार तुम्हा आम्हाला करता आला पाहिजे. अन्यथा एक विशिष्ट काळ गेल्याच्या नंतर जी पुढली पिढी आहे ना, म्हणजे आता एक संक्रमणावस्थेचा काळ म्हणावा लागेल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये संक्रमणावस्थेचा. यापूर्वीचा महाराष्ट्र राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या वेगळाच होता आणि इथून पुढल्या काळामध्ये राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्र वेगळाच बनेल. आणि या संक्रमणाच्या काळामध्ये तुम्ही आम्ही काय भूमिका निभावली? जे योग्य ते योग्य म्हणलं पाहिजे, जे अयोग्य ते अयोग्य म्हणलं पाहिजे. हे म्हणता न येणं हा सुद्धा गुन्हा आहे. तुम्ही तुमच्या लेकराबाळासाठी चुकीचा महाराष्ट्र तयार करताय, ह्याचं भान तुम्ही आम्ही सर्वांनी ठेवलं पाहिजे. योग्य गोष्टी स्वागत केलं पाहिजे. चुका माणसाकडून होतात त्या पदरामध्ये घेता आल्या पाहिजेत. जे चांगलं ते घेण्याचा प्रयत्न करा, जे वाईट ते सोडून द्यायचा प्रयत्न करा. हीच साधू संतांची शिकवण आहे, ह्या महाराष्ट्राची शिकवण आहे. ह्याचं भान आपण ठेवलात तर कदाचित अशा पद्धतीच्या तुझ्या काही चुका आहेत त्या वारंवार होणार नाहीत. जय महाराष्ट्र.